तर राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी आलेलो आहे मिरची या पिकाच्या प्लॉटमध्ये. बऱ्यापैकी लागवड करून तुम्ही इथं पाहू शकता पंधरा ते वीस दिवसाच्या आसपास मिरची या पिकाचा प्लॉट गेलेला आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात कोणत्याही पिकामध्ये तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडतो कोणत्याही पिकाबद्दल की बाबा सुरुवातीच्या काळात जोमदार वाढ होण्यासाठी, जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी, सुरुवातीला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी नेमकं आपण काय करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, एकमेव पर्याय, जबरदस्त पर्याय तुम्ही वीस ते पंचवीस दिवसाच्या आसपास जर केला तर निश्चितच तुमच्या मिरची या पिकाचे फुटवे तिथं जास्तीत जास्त वाढल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय उपाययोजना करायची आहे, काय पर्याय करायचा आहे? मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी असतात तुम्हाला प्रॉपर बेसल डोस आपल्या मिरची या पिकाला देऊन घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही बेड वगैरे बनवता तर अशाच टायमाला जो काही दाणेदार स्वरूपातल्या रासायनिक खतांचा बेसल डोस असतो तर तो मिरची पिकाला देऊन घ्या. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास तुम्ही एक आळवणी, एक ड्रेंचिंग तुमच्या मिरची पिकामध्ये करू शकता. तर ती कोणती? तर शेतकरी मित्रांनो, पंचवीस ते तीस दिवसाच्या आसपास तुम्ही Patil Biotech कंपनीची ही जी काही अमृत प्लस ड्रेंचिंग किट आहे तर या किटचा ड्रेंचिंगसाठी किंवा आळवणीसाठी किंवा ड्रीपद्वारे सोडण्यासाठी अवश्य वापर करा. शेतकरी मित्रांनो, ही तीन किलोची किट आपल्याला पाहायला मिळते. या किटचा जर तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून प्रति एकरासाठी जर सोडलं तर जबरदस्त फायदा तुमच्या मिरची पिकाला तिथं झाल्याशिवाय राहणार नाही. तर आपल्याला काय उपाययोजना करायची आहे मित्रांनो, याचं दोनशे लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून आपल्याला ड्रीपद्वारे सोडायचं आहे. मित्रांनो, याचा फायदा असा होणार आहे, जे काही सुरुवातीच्या काळात तुम्ही तुमच्या मिरची या पिकाला जी खतं टाकलेली आहेत तर ते लवकरात लवकर अपटेक होण्यासाठी मदत करणार आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या मिरची या पिकाच्या पांढऱ्या मुळांचा तिथं जास्तीत जास्त विकास होण्यासाठी मदत होणार आहे आणि जबरदस्त फायदा आपल्या मिरची पिकाला फुटवे वाढीसाठी, जोमदार वाढीसाठी सुरुवातीच्या काळात झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या किटमुळे तुमच्या मिरची या पिकाची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा आपल्याला वाढलेली तिथं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, ही किट सोडल्यानंतर तुम्ही एक दोन दिवसामध्ये चार ते पाच किलो तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचा सुद्धा तिथं वापर करा. जबरदस्त फायदा आपल्या मिरची पिकाला होणार आहे. मित्रांनो, या वर्षी मिरची पिकाचे फुटवे वाढण्यासाठी अमृत प्लस ड्रेंचिंग किटचा अवश्य वापर करा. जर तुम्ही इथून पाठीमागं वापरत असाल ही किट तर याचे रिझल्ट तुम्हाला कसे आलेले आहे आतापर्यंत खाली कमेंट करून सांगा. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत राम राम.